दिव्यांग भव्य क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य संघटनेमार्फत उपविभागीय अधिकारी माळशिरस विभाग अकलूज यांच्या कार्यालयासमोर बेमुदत बोंबाबोंब आंदोलन व अन्नत्याग उपोषण केलेले होते. यशवंतनगरचे ग्रामसेवक विजय पोपट नवले यांनी दिव्यांग पाच टक्के निधीचा केलेला भ्रष्टाचार तसेच रोडच्या कामातही व बंदिस्त गटरीच्या कामात भ्रष्टाचार मोठा केलेला आहे. त्याकरता चौकशी समिती नेमतो असे माळशिरसचे गट विकास अधिकारी यांनी सांगितल्यामुळे आम्ही उपोषण तात्पुरते स्थगिती घेतलेली आहे. परंतु चार दिवस आमच्या शरीरात अन्न नसल्यामुळे आम्हाला उभा राहता येत नाही आणि उभा राहिल्यास चक्कर येते. तसेच जेवण केले की उलटी होती, अन्नाचे पचन होत नाही. डॉक्टरकडून तपासणी केली असता डॉक्टरांनी सांगितलेले आहे की किडनीवर सूज आहे. यामुळे गट विकास अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर चौकशी समिती नेमून या प्रकरणाची चौकशी लवकरात लवकर केली पाहिजे. तसेच यशवंतनगर ग्रामपंचायतचे ग्रामसेवक विजय पोपट नवले यांच्याही वर कायदेशीर कारवाई केली पाहिजे. आम्हाला हे जर काय जास्त कमी झाले तरी याच सर्वोच्च जबाबदार यशवंतनगर ग्रामपंचायतचे ग्रामसेवक म्हणजे पोपट नवलेही राहतील. आमची जर चौकशी व्यवस्थित नाही झाली तर पुन्हा दोन दिवसांनी अजून आम्ही उपोषणाला याच ठिकाणी बसणार आहे.